नमस्कार मंडळी, संपूर्ण राज्यात शेवगा शेंगांचा तुटवडा निर्माण झाला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे ते तीनशे रुपये प्रति किलो असा विक्रमी दर मिळत आहे. किरकोळ बाजारात शेवगा शेंगांचा दर हा पाचशे रुपये पोहोचला आहे. पुढील महिनाभर तुटवडा राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेवग्याच्या शेंगा ह्या आरोग्यासाठी लाभदायक आहेत, त्यामुळे त्याची मागणी वाढत आहे. परंतु अवकाळी पावसामुळे शेवगा शेंगांचे उत्पादन ठप्प झाले आहे. परराज्यातूनही अत्यंत कमी आवक सुरू आहे. मुंबई बाजार समितीमध्ये प्रतिदिन साठ ते शंभर टन शेवगा शेंगांची विक्री होत असते, परंतु काही दिवसापासून सरासरी आठ ते दहा टन आवक होत आहे. मंगळवारी एक किलोही आवक झालेली नाही. जुलैमध्ये घाऊक बाजारात शेवगा शेंगांची विक्री ही वीस ते तीस रुपये किलो दराने विकली जात होती. आता हेच दर दोनशे ते तीनशे रुपये किलोपर्यंत पोहोचले आहेत. अनेक मार्केटमधून शेवगा गायब झाला आहे. मोजक्या मार्केटमध्ये शेवगा उपलब्ध असून किरकोळ बाजारामध्ये तो पाचशे रुपये किलोने विकला जात आहे. भाजीमधून शेवगा गायब झाला आहे. याशिवाय इडली डोशाच्या सांबरमधूनही शेवग्याचा वापर थांबला आहे. शेवगा सूप ही बंद झाले आहे. पुढील जवळपास एक महिना तुटवडा कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेवग्याचे उत्पन्न हे महाराष्ट्रामध्ये साधारणतः सांगली, सोलापूर, नाशिक, सातारा, पालघर या जिल्ह्यामध्ये घेतले जाते. रायगड जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात शेवग्याचे उत्पादन घेतले जाते. राज्यातील शेवग्याचे उत्पादन थांबले आहे. बाजार समितीमध्येही तुरळक आवक होत असल्यामुळे बाजारभाव वाढले आहेत. पुढील काही दिवस तुटवडा राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यावर्षी अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट होते त्या शेतकरी जे प्लॉट कळी अवस्थेत होते, फुलं अवस्थेत होते, त्या प्लॉटचे कळी आणि फुले गळून पडले, त्यामुळे शेंगा त्याला लागल्या नाहीत. तर सध्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट आहेत त्यांचे शेंगा येण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळे निश्चितच हे लवकरच मार्केटमध्ये येतील आणि जो काही दर वाढलेला आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. तसेच सध्या महाराष्ट्रामध्ये शेवग्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज शेवग्याचे दर वाढले आहेत म्हणून शेतकऱ्यांनी लगेच शेवगा लागवडीकडे वळू नये, कारण एक दोन महिने वाट पाहावी, कारण एक दोन महिन्यानंतर हे दर कमी होण्याची शक्यता आहे. कारण लागवडी जास्त झाल्या की निश्चितच दर डाऊन होतात. आता आपण पाहतो आहे केळीच्या बाबतीतही असेच झाले आहे, कारण काही वर्ष केळीला चांगला भाव मिळाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केळीची लागवड झाली, त्यामुळे सध्या केळीचे दर हे दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपयेवर आलेले आहेत. तसेच पेरूच्या बाबतीतही घडलेलं आहे. पेरूचे दर मोठ्या प्रमाणात डाऊन झाले होते, आता थोडेफार वर आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच मार्केटचा अंदाज घेऊन, लागवडीचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी लागवडी कराव्यात. सध्या तरी शेवग्याला दर चांगले आहेत.